सर्व्हरमधल्या तांत्रिक बिघाडामुळे अकरावीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत अडथळे येत आहेत. दरम्यान आज शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी प्रवेश प्रक्रियेच्या तांत्रिक बाबींचा आढावा घेतला. ही प्रवेश प्रक्रिया उद्यापासून सुरळीत सुरू होईल असं आश्वासन तावडे यांनी दिलं आहे. या पार्श्वभूमीवर शिक्षण विभागातर्फे आपली बाजू मांडण्यासाठी मुंबईच्या शिक्षण विभागाचे उपसंचालक बी.बी.चव्हाण आणि या संबंधात पालक आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी साठे महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर कविता रेगे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात आपल्या दोघांचं अगदी मनपूर्वक स्वागत. चव्हाण सर, मला सांगा, काल सर्व्हरमध्ये अडथळे निर्माण झाले आणि त्याच्यामुळे एकंदरीत प्रवेश प्रक्रिया रखडली, पालकांना खूप त्रास झाला त्या गोष्टीचा. असं का घडलं असावं आणि त्याबद्दल सरकारनं आज काय नेमकी उपाययोजना केली?
निश्चितपणानं गेली चार दिवस या विद्यार्थी जेव्हा फॉर्म भरत होते ऑनलाईन प्रक्रियेमध्ये तेव्हा सर्व्हर स्लो असल्यामुळे पालकांना आणि विद्यार्थ्यांना त्याचा मनस्ताप झालेला आहे.
बरं,
परंतु माननीय शिक्षण मंत्री यांनी काल दिलेल्या सूचनेनुसार जो काही तांत्रिक बिघाड होता याची जी काही पाहणी करण्यात आलेली आहे आणि तांत्रिक बिघाड आज पूर्णतः तो दोष दूर झाल्याचं जे काही एजन्सी आहे त्यांनी सांगितलेलं आहे आणि उद्या सकाळी दहा वाजेपासून पुन्हा विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना आपले फॉर्म भरण्यासाठी सुरुवात करता येईल आणि उद्यापासून ही साईट जी आहे ती सुरळीत सुरू होईल अशी अपेक्षा करूयात.
हम्म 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 बरं, यावर्षीची ही जी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया आहे ही काही थोडी वेगळी आहे का इतर वर्षांपेक्षा? काही वेगळे बदल आहेत का? काही वेगळी वैशिष्ट्ये आहेत का?
यावर्षीच्या प्रवेश प्रक्रियेची निश्चितपणानं वैशिष्ट्ये आहेत. या अगोदर साधारणपणे दोन हजार नऊ पासून मुंबईमध्ये ऑनलाईन अकरावी ऑनलाईन किंवा F Y J C online प्रवेश प्रक्रिया राबविण्यात येते. मागच्या वर्षीपासून ती पुणे आणि मुंबई या दोन शहरासाठी किंवा या दोन शहरातल्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये हद्दीमध्ये ती राबवण्यात येत होती. परंतु या वर्षीपासून जे काही रिजिनल हेडक्वार्टर्स आहेत म्हणजे अमरावती, नागपूर, औरंगाबाद, नाशिक, पुणे आणि मुंबई अशा या शहरामधून महानगरपालिका क्षेत्रामध्ये ही प्रक्रिया राबविण्यात येत आहेत.
हम्म हम्म हम्म
दुसरा एक महत्त्वाचा बदल या प्रक्रियेमध्ये असा आहे की मुंबईसाठी याच्यामध्ये पूर्वी पस्तीस अशा प्रकारचे विकल्प किंवा ऑप्शन विद्यार्थ्यांना कॉलेजचे निवडता येत होते, ते कमी करून विद्यार्थी म्हणजे या प्रक्रियेचं सुलभीकरण करत असता करत असताना पस्तीस वरून ही संख्या आता दहावर आणलेली आहे. आणि अजून एक मूलभूत आणि महत्त्वाचा बदल या प्रक्रियेमध्ये असा करण्यात आलेला आहे की प्रत्येक फेरीच्या टप्प्यावर विद्यार्थ्यांनी जे काही ऑप्शन दिलेले आहेत ते ऑप्शन त्यांना आता या वर्षीपासून बदलता येणार आहे.
हम्म हम्म बरं, बेटरमेंटबद्दल पण काही तरतूद आहे का नवीन?
बेटरमेंट हा सुद्धा एक या वर्षीचा आपण विचारल्याप्रमाणे एक महत्त्वाचं या वर्षीचं उद्दिष्ट वैशिष्ट्य आहे की या अगोदर बेटरमेंट दिली जात होती, परंतु या वर्षीपासून बेटरमेंट दिली जाणार नाही आहेत. म्हणून विद्यार्थ्यांनी हा जो काही बदल आहे त्या बदलाचा विशेष अभ्यास करून आपला प्रवेश निश्चित करत असताना किंवा फॉर्म भरत असताना त्याची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे.
हम्म हम्म मॅडम, चव्हाण साहेबांनी काही नवीन बदल सांगितले या प्रवेश प्रक्रियेमध्ये या वर्षीच्या, तर ह्या एकंदर बदलांच्या पार्श्वभूमीवर म्हणा आणि एकंदरच संपूर्णपणे पालक आणि विद्यार्थ्यांनी या प्रवेश प्रक्रियेला कशा प्रकारे सामोरं जावं?
सर्वप्रथम जो बदल त्यांनी सांगितला आहे की पूर्वी पस्तीस ऑप्शन्स कंपल्सरी होते, ते भरता भरता मुलांची दमछाक व्हायची.
हम्म बर
आता अगदी एक ऑप्शन जरी भरला तरी सुद्धा फॉर्म पुढे जाऊ शकतो.
हम्म
ही अत्यंत स्वागतार्ह बदल आहे हा, कारण मुलांचे मार्क्स चांगले असतील तर एक किंवा दोन ऑप्शन्स देऊन मुलं पुढे जाऊ शकतात.
हम्म
तसंच आता हे सर्व्हरचा जो गोंधळ होतो आहे, मला वाटतं नवीन व्हेंडर असल्यामुळे आहे, पण त्याच्याकरता गव्हर्नमेंट थोडं एक्सटेन्शन टाईमचं दे देईल अशी मला खात्री आहे. त्यामुळे पालकांनी आणि मुलांनी ह्याच्याबद्दल बावचळून न जाता शांतपणे घ्यावं, कारण शेवटी ही प्रवेश प्रक्रिया नवीन व्हेंडर असल्यामुळे किंवा जास्त हिट्स झाल्यामुळे सर्व्हर थोडासा डाऊन झाला असेल, त्याबद्दल थोडंसं शांतपणे समजुतीने घेऊन जरा एक दोन दिवस कळ काढावी, कारण तीस तारखेपर्यंत ही प्र प्रक्रिया ओपन आहे. त्यामुळे तोपर्यंत फॉर्म नक्कीच त्यांना भरून हव्या त्या महाविद्यालयाचे ऑप्शन्स देता येतील असं मला वाटतं.
हम्म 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 बरं. पसंतीक्रमाबाबत काही आणखी नवीन वेगळं असं आहे का?
पसंतीक्रमाचं असं आहे की मागच्या वर्षीच्या मार्कांचा साधारणपणे पुस्तक जे दिल्या जातं त्याच्यामध्ये कट ऑफ दिला असतो, पण तो कट ऑफ हा शेवटच्या लिस्टचा असतो, म्हणजे चौथ्या लिस्टचा असतो.
हम्म बरं. हम्म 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 हम्म
त्यामुळे त्याच्यामुळे हुरळून जाऊन आपल्याला ही सगळी कॉलेजेस मिळतील असं समजू नये मुलांनी.
बरं.
पहिल्या लिस्टचा कट ऑफ हा नेहमीच बराच वरती असतो, त्यामुळे त्याचा विचार करून पालकांनी ऑप्शन्स द्यावे. आणि मुख्य म्हणजे आपल्याला मिळालेले मार्क आणि त्या महाविद्यालयाचा कट ऑफ याची थोडीशी तरी सांगड घालणं आवश्यक आहे, कारण मिळेलच किंवा आशेवर राहून अपेक्षाभंगाचं दुःख पचवण्यापेक्षा आधीच त्याबद्दल विचार सांगोपांग करणं आवश्यक आहे.
हम्म हम्म या प्रक्रियेमध्ये एकंदर अडचणी येत आहेत, म्हणजे काल सर्व्हर बंद पडला आणि त्याच्यामुळे तांत्रिक अडथळे निर्माण झाले. अजून आणखी कुठल्या प्रकारचे तांत्रिक अडथळे येऊ शकतात, येत आहेत, आणि आणखी इतर कुठल्या इतर वेगळे अडथळे येऊ शकतात का आणखी तांत्रिक अडचणींच्या?
तांत्रिक हां, त्याशिवाय मुलांना जर का कळलं नाही की आपण एखादी शाखा निवडलेली आहे आणि त्याच्यामध्ये हवी ती महाविद्यालय मिळणार नाहीच आहेत, तर एकतर जवळचं किंवा थोड्या कमी प्रतीचं नाही मी म्हणणार, पण ज्यांचा कट ऑफ कमी आहे असं महाविद्यालय निवडण्याची तयारी ठेवावी, कारण पसंती क्रम बदलण्याची मुभा आहे.
हम्म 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 हम्म
त्यामुळे पहिल्या वेळी जर चुकीचा दिला गेला असेल तर दुसऱ्या वेळी बराच विचार करून त्यांनी तो पसंतीक्रम द्यावा, किंवा जर त्या वेळापर्यंत शाखा बदलायची इच्छा झाली तरीसुद्धा ती प्रोव्हिजन आहे, ती सुद्धा एक चांगली प्रोव्हिजन आहे.
हम्म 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 बरं.
तर मला वाटतं ह्या सगळ्याचा अलर्टली राह म्हणजे पालक आणि मुलांनी अलर्टली ह्याचा विचार करणं आवश्यक आहे.
हम्म हम्म
ह्याचबरोबर फॉर्म भरताना मला असं वाटतं की मुलांनी ते शाळेमध्ये जाऊन भरावे.
बरं.
शाळेमधले शिक्षकांना त्याचं प्रशिक्षण दिलेलं आहे आणि त्या प्रशिक्षणातून शिक्षक सहजपणे मुलांना मदत करू शकतील. त्यामुळे उगाचच बाहेर कुठेतरी शोधण्यापेक्षा शाळेतल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखालीच फॉर्म कृपया भरावा आणि जर तो सर्व्हर किंवा गर्दी असेल शाळेमध्ये तर थांबण्याची तयारी ठेवावी.
डेस्परेट होऊन असं एकदम उतावीळपणे मुलांनी पेशन्स सोडू नये अशी मी अगदी मी कळकळीची विनंती करेन पालकांना आणि मुलांना सुद्धा, कारण मला समजू शकतं खूप आत्ता टेन्शन आलं असेल, पण तीस तारखेपर्यंत वेळ आहे हे पहिल्यांदा लक्षात घ्या आणि त्याप्रमाणे शांतपणे त्याचं नियोजन करा, कारण ते नियोजन करता करता जो वेळ लागतोय तुम्हाला तो तुम्ही कारणी लावू शकाल.
हम्म, हम्म, हम्म. बरं, या अडचणी दूर करण्यासाठी शासनाची एकंदरीत सज्जता कशी आहे?
असं माझं
मी तुम्ही सांगितलं, आज दावा केलात की आज सगळं व्यवस्थित झालेलं आहे, उद्यापासून सुरळीत सुरू होईल. त्या व्यतिरिक्त आणखीन काही उपाययोजना सरकारने केल्या आहेत का?
म्हणजे मुळातच कालपर्यंत जे काही साधारणपणे आपल्याला दोन लाख पस्तीस हजाराच्या पर्यंत विद्यार्थ्यांनी अर्ज करणं अपेक्षित आहे, त्याच्यामध्ये अजून काही कमी जास्त होऊ शकतं.
हम्म.
परंतु याच्यामध्ये प्रवेश प्रक्रियेमध्ये दोन भाग असतात, पार्ट फर्स्ट आणि पार्ट सेकंड. तर पार्ट फर्स्टमध्ये ऑलरेडी दोन लाख दोन हजार विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून झालेले आहेत आणि पार्ट सेकंडमध्ये जवळपास पंच्याहत्तर हजार विद्यार्थ्यांनी हे फॉर्म भरलेले आहेत. म्हणजे बरीचशी संख्या झालेली आहे. उद्या जर सुरळीतपणे याच्या जे काही तांत्रिक अडचणी आहेत त्या निश्चितपणानं दूर होतील. मंत्री महोदय याच्या संदर्भामध्ये अतिशय दक्ष राहून याच्यावर लक्ष ठेवून आहेत आणि उद्यापासून ही प्रक्रिया सुरळीत झाल्यानंतर येणाऱ्या तीस तारखेपर्यंत साधारणपणे हे सगळे आपलं जे काही शेड्यूल आहे, जे काही निर्धारित आपल्याला जे काही वेळापत्रक आहे त्याच्याप्रमाणे ते पूर्ण होईल अशी मला अपेक्षा आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. तुम्ही दहा पर्यायांचा उपलब्ध केला, दहा पर्याय उपलब्ध आहेत सध्या, पस्तीस वरून दहावरती आणले असं तुम्ही म्हणालात. हे दहा पर्याय एकदा आपण दिल्यानंतर परत त्याच्यामध्ये बदल करता येऊ शकतो?
प्रत्येक प्रत्येक फेरीला हा बदल आपल्या जो काही पसंतीक्रम आहे त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना करण्याची मुभा हा एक महत्त्वाचा बदल या वर्षीपासून आपण इंट्रोड्यूस केलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
विद्यार्थ्यांना अशा प्रकारचे क्रम किंवा पसंतीक्रम आपला मार्काचा अंदाज घेऊन आणि समजा पहिल्या फेरीचा जो काही कट ऑफ आहे तो लक्षात घेता आपल्याला हे कॉलेज मिळणारच नाही किंवा जे काही पसंतीक्रम आपण दिला ते आपल्याला मिळणार नाही अशी जर विद्यार्थ्यांना त्याची जाणीव झाली किंवा अंदाज आला तर दुसऱ्या फेरीपासून ते त्याला अपेक्षित असलेले किंवा त्याला मार्काशी मिळते जुळते, जसं रेगे मॅडमनी आता आपल्याला सांगितलं की मार्क त्याला मिळाले जे काही जे काही गुण आहेत ते गुण आणि जे काही महाविद्यालय त्या महाविद्यालयाच्या पहिल्या फेरीचा जो काही कट ऑफ आहे याची सांगड जर पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी घातली तर मला वाटतं मनस्ताप हा विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या वाट्याला येणार नाही, याची जाणीव विद्यार्थ्यांनी ठेवणं अत्यंत गरजेचं आहे.
हम्म, हम्म. बरं. हम्म, हम्म. मॅडम, मला एक सांगा, एकदा ॲडमिशन मिळाल्यानंतर एक कॉलेज निश्चित झालं की तुम्हाला या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे, त्यानंतर ते कॉलेज आपल्याला बदलता येऊ शकेल का?
नाही. हा ह्या वेळचा महत्त्वाचा फरक असा आहे की ह्यावेळी जेव्हा तुम्ही ॲडमिशन घ्याल, एकदा तुम्ही घेतली तर तुम्ही काहीही बदल त्या सिस्टीमच्या तुम्ही बाहेर जाता, नंतर तुम्ही अजिबात बदल करू शकत नाही.
बरं.
त्यामुळे जर हवं ते महाविद्यालय मिळालं नाही आणि तुम्हाला पुढच्या फेरीकरता वाट बघण्याची इच्छा असेल तर कृपया प्रवेश घेऊ नका, कारण पूर्वी मागच्या वर्षीपर्यंत जे पन्नास रुपये घेऊन प्रवेश निश्चिती होती आणि बेटरमेंटचा ऑप्शन होता तो ह्यावर्षी नाही आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हे विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी कृपया लक्षात ठेवावं आणि दुसऱ्या किंवा तिसऱ्या फेरीपर्यंत सुद्धा कळ काढावी वेळ आहे आणि तिसऱ्या फेरीला सुद्धा जर का तुम्हाला हवं ते कॉलेज मिळालं नाही तर तुम्ही पसंतीक्रम परत बदलू शकता, तुम्ही शाखा बदलू शकता.
हम्म. हम्म. हम्म.
हा सातत्याने विचार करणं आवश्यक आहे की आपलं जर का इथपर्यंत आलेलं आहे, आपल्याला नाही मिळणार आहे हे कॉलेज, तर आपण घराजवळचं एखादं कॉलेज, कारण हे एक मी अगदी आवर्जून सांगेन पालकांना की आपली मुलं लहान आहेत, सोळा सतरा वर्षाच्या मुलांनी खूप दूरचं खूप नामांकित कॉलेज आहे म्हणून तिथे प्रवास करून जावं असं मला स्वतःला वाटत नाही, कारण त्या मुलांची एनर्जी कमी पडते आणि मुख्य त्यांना आव्हानं पुष्कळ असतात.
हम्म. हम्म.
एकतर नव्या वातावरणाशी महाविद्यालयामध्ये जुळवून घ्यायचं असतं, आपल्या मित्रांना ते सोडून आलेले असतात, तोच एक त्यांच्यावर थोडा ताण असतो.
हम्म. हम्म.
त्याचबरोबर हवे तितके मार्क मिळाले नसतील तर तो एक अदृश्य ताण त्यांच्या मनावर सातत्याने असतो की आपण आपल्या पालकांचा अपेक्षाभंग केला आहे, ते एक दुःख ते पचवत असतात.
अगदी. हम्म.
त्याचबरोबर अरे तुला मिळालं नाही असं म्हणण्यापेक्षा आपण काय वेगळे ऑप्शन्स आहेत, आपण कशा तऱ्हेने ह्याचा सामना करू शकतो असा जर पालकांनी विचार केला तर मला वाटतं त्या दोघांनी मिळून, मुलांनी आणि पालकांनी हा एकत्रित विचार करणं आवश्यक आहे.
हम्म.
आणि लोक काय म्हणतील किंवा बाजू आजूच्या आजूबाजूच्या लोकांना मिळालं आहे आपल्याला का नाही याचा विचार न करता आपले मार्क, आपला पर्याय, आणखीन आपल्या जवळचं महाविद्यालय किंवा शाळा, कारण ज्या शाळेत तुम्ही शिकत असाल तिथे जर अकरावी बारावी असेल तर जरूरच त्याचा विचार करावा, कारण तो एक कम्फर्ट झोनमध्ये तुम्ही असता आणि सहजपणे तुम्हाला शिक्षण मिळू शकतं तिथे.
हम्म. हम्म. या प्रवेश प्रक्रियेचे आणखीन पुढचे टप्पे काय सांगता येतील सर? म्हणजे पुढचं नियोजन सरकारने कसं केलेलं आहे पुढच्या टप्प्यांचं?
दरवर्षीप्रमाणे साधारणपणे तिसरी चौथी फेरी जी आहे चौथ्या फेरीपर्यंत प्रवेश होतात आणि मागच्या वर्षीपासून शासन निर्णयाप्रमाणे दहावीचे जे काही विद्यार्थी त्यांची सप्लिमेंटरी एक्झाम पुन्हा जुलैमध्ये होत असते.
हम्म. हम्म. हम्म.
जुलैमध्ये जे काही विद्यार्थी उत्तीर्ण होणार आहे त्यांच्यासाठी सुद्धा विशेष फेरी जी आहेत किंवा स्पेशल राऊंड जो आहे तो राऊंड घेतला जाईल. आणि तिसऱ्या चौथ्या फेरीनंतर जर आवश्यकता पडली तर यावर्षी सुद्धा काही स्पेशल राऊंड किंवा विशेष फेऱ्या याचं नियोजन केलं जाणार आहे. परंतु पहिली जी काही गुणवत्ता यादी साधारणपणे तीस तारखेला होणार आहेत आणि प्रत्येक फेरीगणिक जे काही जर विद्यार्थी शिल्लक राहिले तर त्या त्या टप्प्यावर त्याचे निर्णय घेतले जाणार आहे, हा एक भाग.
बरं. हम्म.
आणि दुसरा एक भाग महत्त्वाचा आहे की उद्यापासून ही जे काही वेबसाईट आहे ती विद्यार्थ्यांना जर सुरळीतपणे फॉर्म भरायला सुरुवात केली तर या दोन तीन दिवसामध्ये ते फॉर्म संपू शकतात.
हम्म. हम्म.
पण दुर्दैवाने जर पुन्हा काही तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या तर जे काही वेळापत्रक आपण दिलेलं आहे त्या वेळापत्रकामध्ये प्रसंगी विद्यार्थ्याचं हित लक्षात ठेवून, पालकांचं हित लक्षात ठेवून आपण बदल करू शकतो, त्याला रिशेड्यूल करू शकतो.
हम्म.
म्हणून पालकांनी पॅनिक होण्याची आवश्यकता नाहीये, त्यांनी चिंता करण्याची आवश्यकता नाही. मंत्री महोदय यांनी आश्वासन दिल्याप्रमाणे प्रत्येक विद्यार्थ्याचा फॉर्म हा स्वीकारला जाईल आणि प्रत्येक विद्यार्थ्याच्या प्रवेशाची काळजी ही शासनामार्फत निश्चितपणाने घेतली जाईल.
थोडक्यात पालकांची मागणी आहे त्याप्रमाणे मॅडमने मगाशी सांगितलं त्याप्रमाणे त्यांना खात्री आहे की शासनाचा विचार करेल. तुम्ही कालावधी वाढवून देऊ शकता, मुदत वाढवून देऊ शकता अर्ज करण्याची, बरोबर ना?
नक्की उद्या उद्या सर्व्हर किंवा उद्या वेबसाईट सुरू झाल्यानंतर याचा अंदाज आपल्याला बांधता येईल.
अगदी.
त्या त्याविषयी आज भाष्य करणं योग्य नाही, पण जर आवश्यकता पडली तर शासनाची परवानगी घेऊन हे बदल आपल्याला करता येईल, वेळापत्रक बदलता येईल.
हम्म. हम्म. मॅडम, एक शिक्षण तज्ज्ञ म्हणून तुम्ही मला सांगा की ही सगळी प्रक्रिया आपली अगदी सुरू आहे, म्हणजे दरवर्षी नेमेची येतो मग पावसाळा या पद्धतीने ही प्रक्रिया अगदी आहे तशीच पुढे चालू असते. तुम्हाला काय याच्यामध्ये बदल सुचवायचे वाटतील का?
बदल एक एक मला स्वतःला वाटतं ही प्रक्रिया खूप लांबते दरवर्षी, कारण पहिले पंधरा दिवस ते वीस दिवस आता फॉर्म भरण्याकरता जे दिले असतो आपण, तर ती प्रक्रिया खूप लांबते.
हम्म.
आता ह्यावेळी नशिबाने लांबलेली प्रक्रिया पथ्यावर पडणार आहे, कारण सर्व्हरचा प्रॉब्लेम झाला.
हम्म.
पण जर सर्व्हर नीट चालत असेल तर माझ्या मते ही प्रक्रिया जरा शॉर्टन केली तर कॉलेजेस म्हणजे महाविद्यालय सुरू करणं सुद्धा, म्हणजे अकरावीचे वर्ग सुरू करणं आम्हाला सोयीचं पडेल.
बरं. हम्म.
त्याचबरोबर पालकांचं टेन्शन कमी होईल, कारण सातत्याने आता एक महत्त्वाची गोष्ट मी सांगेन, जी गुणवत्ता गुणवत्ता यादी तीस तारखेला प्रसिद्ध होणार आहे, पालकांनी आणि मुलांनी कृपया स्वतःचा नंबर तिथे बघून मार्क बरोबर पडलेत की नाही ह्याची खात्री करावी, कारण हे कसं आहे, हां ते
हम्म. हम्म. बरं, हां, ते महत्त्वाचा मुद्दा येतो. हम्म.
जनरल मेरिट न्यूज
मला वाटतं ती पहिली स्टेप आहे.
हम्म.
मुलांनी जे काय मुलांनी जे चेक करण्याचं आहे ती पहिली स्टेप आहे की तीस तारखेला जी गुणवत्ता यादी सर्वसाधारण किंवा जनरल लिस्ट म्हणतो आपण, ती जी प्रसिद्ध होईल ती स्वतः चेक करणं आवश्यक आहे.
हम्म हम्म हम्म.
आणि मग त्यानंतर पुढचं आहे, कारण मग जसं गुणवत्ता याद्या येतील त्याप्रमाणे.
हम्म हम्म हम्म.
पण हे थोडंसं प्रोसेस जर का शॉर्टन केली तर हे जे अँझायटी पिरियड वाढतो ना तो कमी होईल.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि ऑफकोर्स ह्यावर्षी व्हेंडर बदलल्यामुळे आपले फॉर्म्स उशिरा आले, त्यामुळे कदाचित वेळ जास्त देण्याची गरज पडली असेल, पण the entire process computerise केल्यानंतर मला वाटतं पुढच्या वर्षी तरी ती नक्की शॉर्टन व्हावी अशी, म्हणजे लवकर म्हणजे पंधरा जुलैपर्यंत जर ती संपू शकली तर आम्हाला फार स्वागतार्ह वाटेल.
हम्म हम्म. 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 प्रवेश प्रक्रियेच्या आधीच काही तरतूद करता येईल का?
<laughs>
तुम्ही नेहमी सांगताय एक पर्याय.
हां, मी असं पूर्वी तर म्हणायचे, जेव्हा आम्ही फॉर्म्स विकायचो कॉलेजेस, तेव्हा आम्ही म्हणायचो आम्हाला फॉर्म उन्हाळ्याच्या सुट्टीभर विकू द्या, कारण शेवटी मुलांना निवांतपणे फॉर्म वाचू दे, बघू दे, आणि त्यानंतर रिझल्ट आला की <laughs> पण नाही, ठीक आहे, आता जी प्रक्रिया आहे आपली ती आहे, फक्त ती माझ्या मते थोडी कॉम्पॅक्ट करणं आवश्यक आहे, कारण शेवटी कम्प्युटरच हे सगळं काम करतोय, कम्प्युटर फास्ट नक्कीच काम करू शकेल.
हम्म. सरकारने हे करावं. हम्म. हम्म हम्म. हम्म
कारण ह्या सगळ्यामध्ये जितके दिवस प्रक्रियेचे दिवस जातात तेवढे पालकांचे आणि मुलांचे असे ते तेथे बांधल्यासारखे होतात, त्यांचं टेन्शन काही केल्या संपत नाही.
हम्म. हम्म हम्म हम्म.
आणि म्हणजे रिझल्ट लागल्यापासून जे सुरू किंवा रादर त्याच्या आधीपासून सुरू झालेलं टेन्शन महिना दीड महिना चालवणं हे मला योग्य वाटत नाही असं <laughs> मला.
हम्म. अगदी. हे तांत्रिक जे बिघाड होत असतात हे परत परत होऊ नयेत याबद्दल काही करता येऊ शकेल भविष्यात?
तांत्रिक बिघाड मागच्या वर्षी म्हणजे साधारणपणे मुंबईमध्ये याचा याची अडचण यावर्षी पण असं झालंय की महाराष्ट्रामध्ये इतर जे काही नागपूर किंवा महानगरपालिका क्षेत्र आहे, अमरावती, नाशिक या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरळीत सुरू आहे. पण मुंबईमध्ये याची जी काही संख्या आहे, म्हणजे एकूण अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेचा एकूण जो काही आकडा आहे त्याच्या जवळपास टू थर्ड जो आकडा तो मुंबईमध्ये आहे. मुंबईमध्ये अडीच ते पावणे तीन लाखाच्या आसपास पालक इच्छुक म्हणजे प्रवेश भरण्यासाठी विद्यार्थी इच्छुक असतात आणि त्याच्यामुळे हे सगळंच म्हणजे पार्ट सेकंड आता सोळा तारखेला सुरू झाला आणि त्याच्या हिट्स वाढल्यात, याच्यामुळे या सिस्टमवर अशा प्रकारचा ताण निर्माण झाला. परंतु निश्चितपणानं काही ज्या काही आहेत उपाययोजना करून पुढच्या वर्षीपासून असं होणार नाही याची काळजी निश्चितपणानं घेतली जाईल.
नाही, आपल्या सगळ्यांची सदिच्छा हीच राहील, सगळ्या विद्यार्थ्यांना दहावीसाठी ॲडमिशन मिळो, प्रवेश मिळो, प्रवेश प्रक्रिया सुरळीत राहो अशी अपेक्षा करूया.
नाही, मी मी एवढंच म्हणेन की पालकांनी हे जरूर प्लीज म्हणजे की मुलांना मार्क जे मिळाले असतील ते उत्तम आहेत, कारण दहावीची परीक्षा म्हणजे अकरावीचा प्रवेश ही काही म्हणजे अंतिम गोष्ट नाही आयुष्यामधली, त्याच्या पुढे बराच पल्ला असतो. त्यामुळे त्याच्यावरती आपण कसं डेव्हलप करू शकतो ह्याकडे सकारात्मक दृष्टीने बघणं अतिशय आवश्यक आहे. त्यामुळे पालकांनो कृपया मी असं सांगेन की मुलांचा जो रिझल्ट आहे त्याचा स्वीकार करा आनंदाने आणि त्यांना सपोर्ट करा. मेंटली सपोर्ट करणं मुलांना हे अत्यंत आवश्यक आहे आणि ती अत्यंत सेन्सिटिव्ह वयामध्ये आहेत. तुमचं टेन्शन त्यांच्यापर्यंत कृपया पास करू नका. सगळ्यांना टेन्शन आहे, पण ही प्रक्रिया सुरळीत होईल ही सदिच्छा आहेच, पण त्यात तुमचा आणि आमचा सगळ्यांचा सहभाग फार महत्त्वाचा आहे सर.
अगदी निश्चितच सगळं चांगलं होईल.
<laughs>
आज आपण दोघेही जण या बातमीपत्रामध्ये आलात आणि अगदी चांगलं योग्य मार्गदर्शन केलं, चांगली माहिती शेअर केली, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
नमस्कार.